कोरटकरप्रकरणी Kolhapur कोर्टात सुनावणी आहे आणि कोर्टातल्या दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता संपलेला आहे. कोरटकरच्या 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाते, त्यामुळे आता कोर्ट नेमका काय निकाल देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. महापुरुषांचा अवमान आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी कोरटकरला अटक करण्यात आली होती. 3 दिवसांपूर्वीच अटक केली होती आणि त्यावेळी 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली होती, जी कोठडी आज संपते. दरम्यान कोर्टातल्या दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता संपलाय. कोरटकरच्या 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाते. आता कोर्ट काय निर्णय देतं हे पाहावं लागेल. या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, आता Kolhapur कोर्टातली सुनावणी संपलेली आहे. सरकारी वकिलांनी 5 दिवसांच्या कोठडीची मागणी केलेली आहे. युक्तिवाद कशा पद्धतीने झाला?
की Kolhapur च्या या कोर्टामध्ये अतिशय युक्तिवाद जो आहे तो जोरदार झाला, कारण आपण सुरुवातीला पाहतोय की तपास अधिकाऱ्यांनी सांगितले की कोणकोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी आम्हाला तपास आणखी करायचा आहे, त्यामुळे किमान 5 दिवसाची पोलीस कस्टडी वाढवून मिळावी अशा प्रकारची मागणी केली. त्यावर सरकारी वकिलांनी देखील अनेक मुद्दे मांडले. त्याच्यामध्ये 5 व्यक्तींची नावं कोरटकर यांनी घेतलेले आहेत, जे त्याच्या फरार काळामध्ये त्यांना मदत केलेली आहे, या लोकांना सुद्धा त्यामध्ये आणायचं आहे. इतकंच नाही तर आपण पाहतो की Prashant Koratkar यांनी फरार काळामध्ये एकूण 2 वाहनं वापरलेली आहेत, त्यापैकी एक वाहन आम्ही जप्त केलेला आहे आणि दुसरं वाहन आम्हाला जप्त करायचं आहे, अशा प्रकारचा मुद्दा सरकारी वकिलांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. पण दुसरीकडे आपण पाहतोय की घाग जे वकील आहेत त्यांनी मात्र कोरटकरच्या वकिलांनी हा युक्तिवाद पूर्णतः खोडून काढून ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या पोलिसांनी केलेल्या आहेत, त्यामुळे 5 दिवसाच्या पोलीस कस्टडीची गरज नाही, न्यायालयीन कस्टडी द्यावी अशा प्रकारची विनंती कोर्टाला केली. त्याच्यानंतर आसिम सरोदे हे युक्तिवाद करत असताना अनेक मुद्दे जे आहेत ते मोठ्या जोरदार पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने धीरज जो बुकी मालक आहे त्याच्या संपर्कात Prashant Koratkar होता, त्यामुळे कुठंतरी चुकीच्या व्यक्तीच्या संपर्कात तो होता का, त्याच्याकडून कुठल्या गोष्टी करून घेतल्या का, किंवा तो त्याच्यात आहे का, इन्व्हॉल्व आहे का, बुकीच्या मालकाच्या संपर्कात होता म्हणजे 2 नंबरचे व्यवसायाशी संबंधित होता का, अशा प्रकारचा युक्तिवाद मांडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला Prashant Koratkar यांच्या वकिलांनी जोरदार हा मुद्दा खोडून काढला आणि त्याचबरोबर सांगितलं की अशा प्रकारचा आरोप आमच्यावर करू नका. पण असीम सरोदे यांनी मात्र आपण पाहतोय की हा मुद्दा रेटून त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, कारण 5 लोकांची नावं आलेली आहेत, त्यापैकी एकाचा बुकी मालक असल्याचं आम्हाला कळतंय, त्यामुळे आम्हाला तपास करावा लागेल. इतकंच नाही तर त्या दिवशी रात्री नेमकं काय घडलं ज्याच्यामुळे Prashant Koratkar अशा प्रकारची भूमिका मांडला हे आम्हाला तपासायचं आहे, अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि इतकंच नाही तर 6 ते 7 शहरामध्ये तो जात होता, फिरत होता, त्यावेळेला त्या सर्व ठिकाणी जाऊन आम्हाला माहिती घ्यावी लागेल, अशा प्रकारचा सुद्धा युक्तिवाद असीम सरोदे यांनी मांडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतोय की घाग यांनी मात्र त्याच्या घरी पत्नी आहे, मुलगी आहे आणि वयस्कर आई आहे, सगळ्या गोष्टी तपासात आम्ही सहकार्य करायला तयार आहोत, त्यामुळे कोर्टानं या संदर्भात आमचा विचार करावा आणि आम्हाला न्यायालयीन कोठडी मंजूर करावी अशा प्रकारची मागणी केली. याच युक्तिवादाच्या दरम्यान आपण पाहतो की प्रशांत कोरटकरचे वकील घाग आणि असीम सरोदे जे इंद्रजित सावंत यांचे वकील आहेत त्यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. दोघांनी आपले मुद्दे रेटून नेण्याचा प्रयत्न केला, पण असीम सरोदे यांनी मात्र शेवटपर्यंत तपासाची गरज काय आहे हे न्यायालयाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. सध्या न्यायालय या संदर्भात निकाल काही वेळेत देईल, पण सध्याच्या घडीला आपण म्हणता येईल की तपास अधिकाऱ्यांनी आणखी 5 दिवस आम्हाला मिळावेत अशा प्रकारची मागणी केलेली आहे. Prashant Koratkar हा पळपुटा आहे आणि त्याचबरोबर फरार होतो, त्यामुळे त्याला आता सोडून उपयोग नाही अशा प्रकारची भूमिका सुद्धा असीम सरोदे यांनी मांडलेली आहे.
प्रताप, खरं तर 3 दिवस आधी कोरटकरला पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्या कोठडी दरम्यान चौकशी करण्यात आली, त्या चौकशीचा अहवाल काही तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात मांडला का? काय काय आतापर्यंत समोर आलं?
तपास अधिकाऱ्यांनी सविस्तर अशा प्रकारचा अहवाल मांडलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तपास अधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही सुरुवातीला त्याचे व्हॉइस सॅम्पल घेतलेले आहेत, त्याचबरोबर या काळामध्ये ते कोणाकोणाच्या सानिध्यात होता, कोणाकोणासोबत फिरत होता, कोणकोणती वाहनं वापरली, या सर्वच आम्हाला तपास करायचा आहे आणि त्यामुळे आम्हाला अधिकची कोठडी वाढवून मिळावी अशा प्रकारचा युक्तिवाद केला. सरकारी वकिलाने सुद्धा अनेक मुद्द्यांवर बोट ठेवत कोर्टाला समजवण्याचा प्रयत्न केला की आम्हाला खरं तर पोलीस तपासाची आवश्यकता आहे. जर पोलीस तपास या ठिकाणी नाकारला गेला तर पोलिसांवर अन्याय होईल, त्यांच्या तपासावर कुठेतरी यंत्रणा तपासावर कुठेतरी गंडांतर येईल. त्यामुळं Prashant Koratkar याची जामीन आहे, Prashant Koratkar याला न्यायालयीन कोठडी देऊ नये, त्याला उर्वरित 5 दिवसाची कोठडी द्यावी अशा प्रकारचा मुद्दा मांडलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की कोरटकर हा कोणाकोणाच्या संपर्कात होता, त्याचे काही चुकीच्या लोकांचे संबंध होते का, इतकंच नाही तर आपण पाहतो की कुठल्या संघटनेच्या संबंधित Prashant Koratkar आहे का हे सुद्धा आम्हाला तपासावं लागेल, कारण तशा प्रकारची भूमिका एखाद्या संघटनेचं पाठबळ असल्याशिवाय अशा प्रकारे हा माणूस घेऊ शकत नाही. अशा प्रकारे सुद्धा युक्तिवाद मांडण्याचा प्रयत्न झाला. त्याला आपण पाहतो की घाग यांनी जोरदार युक्तिवाद करत खोडून काढण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला आपण पाहतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाग यांनी न्यायालयाला सांगितलं की असीम सरोदे यांचा आवाज कमी करा. त्यावेळेला असीम सरोदे अक्षरशः चिडून त्या ठिकाणी सांगत होते की आमचा आवाज तुम्ही बंद करताय का, अख्ख्या Maharashtra चा आवाज बंद करताय का, आम्ही हा आवाज बंद होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका मांडली आणि एका प्रकारे खडाजंगी जी आहे ती न्यायालयात आपल्याला पाहायला मिळाली.
नक्कीच अतिशय जोरदार असा दोन्ही बाजूंचा युक्तिवाद झाला, त्यामुळे आता कोर्ट काय निकाल देतं, 5 दिवसांची पोलीस कोठडी पुन्हा दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद प्रताप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.